मित्रांनो जय शिवराय. आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील तळेगाव या ठिकाणी फुलंब्री तालुक्यात आणि निश्चितच शाकीरभाईच्या गोठ्यावरती आपण राजाच्या गोठ्यावरती नऊ तारखेचं फॉर्च्युनरचं मैदान येत आहे आणि राजा दुसरा आहे. आता राजाची एकतर चर्चा झाली, विक्रमी खरेदी आणि विक्री याच्यामुळं जास्त चर्चा झाली. महाराष्ट्रभर राजाचे चाहते असतील, शाकीरभाईचे चाहते असतील, जाकीरभाईचे असतील, तर या चाहत्यांना कुठेतरी ती बातमी एक विशेष वाटली. आणि त्याच्यानंतर आता नऊ तारखेचं जे मैदान येतं आहे फॉर्च्युनरचं, या मैदानासाठी कशी तयारी असेल, काय तयारी असेल, तिन्ही बैल कोणत्याच होत्या, तिन्हीच नाही अजून भरपूर वासरं आहे, भरपूर बैल आहे, कुठला बैल कोणत्या गळ्यात पळणार, कसं नियोजन असेल, सगळं सविस्तर विचारू. कारण राजाची खरेदी झाल्यानंतर त्या ठिकाणी एक मैदान झालं, मैदानाला सुट्टीला प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळं ती गाडी त्या ठिकाणी गुलालात राहिली नाही. आणि मला नाही वाटत राजाने आजपर्यंत बाहेर ओढला असेल. पहिलं ते मैदान असेल की त्या मैदानामध्ये राजाने गाडी बाहेर ओढली. तर चर्चा करूया शाकीरभाईसोबत, विचारूया. तर मित्रांनो शाकीरभाईच्या गोठ्यावरती आपण आणि दावण बघा खचाखच भरलेली आणि नेहमीच भरलेली राहते. चांगले चांगले वासरं सध्या दावणीला बांधलेले आहे. पळता मात्र तीन ते चार. शाकीरभाई आपल्यासोबत. जाकीरभाई काय
आहे ना इथंच आहे.
बरं, प्रथमतः तुमचं अभिनंदन पुन्हा एकदा आणि शुभेच्छा असतील तमाम महाराष्ट्रातील गाडा मालकांकडनं, प्रेक्षकांकडनं, राजावर तुमच्यावर ज्या लोकांचं प्रेम आहे त्या लोकांकडनं तुम्हाला शुभेच्छा असतील फॉर्च्युनर मैदानासाठी.
धन्यवाद.
किती वासरे आहे शाकीरभाई?
वासरं काय से आहे सात आठ.
नावं ठेवले का हो यांचे?
नाही अजून नावं ठेवलेले तसे, तर बारीक पोरं म्हणते त्याला नाव ठेव, त्यानंच ठेवले.
हां बर.
हां
आपण गोठ्याची मुलाखत केली होती तेव्हा काम चालू होतं, त्याला झाले आता तीन चार महिने.
हां,
गोठ्याचं काम का बरं बाकी ठेवलं तुम्ही?
ठेवलं बाकी आता करू चालू.
वेळ भेटत नाही का?
हा
मैदानावर जास्त धावपळ राहते त्याच्यामुळे इकडे वेळ कमी भेटतो.
हा, त्याला आता एकदा काम चालू केलं त्याच्यात अख्खा महिना लागणार पुरा.
अच्छा, काय काय बाकी आता?
हम्म, त्या हिशोबात बरेच आता साईडच्या भीती ते मध्ये गावानी ते बांध बांधाच्या राहिल्या, लाईट मीठ फॅन बशी नाही, बरंच काम बाकी.
हां हां, आता काय पैसे पण आले तुमच्याकडं?
हा करू ना काम.
पैसे अगोदर पैशाची तारांबळ होती.
हा होती थोडी पैशाची पण अडचण, करू आता.
हां हां, वासर खरेदी विक्री चालू आहे का की फक्त पळवण्यासाठीच आता तयार केले?
नाही आता पळवण्यासाठी तसे पळाले तरच आपण काही करतो, नाही तर तसं नाही.
हां हां, म्हणजे तुम्ही स्वतः त्यांचा अनुभव घेता वासरांचा, त्याच्यानंतर कोणाला जर लागला तर.
हा, ती पळायला लागले तरच मैदानात काढतो आपण, तसे नाही.
आता महाराष्ट्रात तुमचे जवळपास पाच ते सहा बैल पळत आहे, मग त्यात एक पुष्पराज असेल, जलवा आहे, राजा आहे, वजीर आहे, अजून कुठले नंदी?
हो. हम्म, हा हो, बरेच नंदी तसे, आता सगळ्याचे नाव घेऊ शकत नाही, पण सगळेच गुलालात राहते.
हां हां, बरोबर.
हम्म.
कसं नियोजन असेल ते सांगा आता, कारण ज्या मुलाखतीची अपेक्षा होती महाराष्ट्राला नऊ तारखेचं फॉर्च्युनरचं मैदान येतं आहे आणि त्या मैदानासाठी प्रत्येकाची झटापट असणार आहे. त्या ठिकाणी गुलाल मिळावा, काहींना फॉर्च्युनरची अपेक्षा असेल, काहींना गुलालाची अपेक्षा असेल. तुमच्या डोक्यात काय चालू आहे प्लॅन?
आपलं काही नाही, आता गुलालाची आहे अपेक्षा आणि बघू काय काय होतं मैदानात.
बर.
मैदान पण चांगलं होणार. हां, टॉपचं मैदान राहणार, महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठा मैदान.
हां हां. मैदानाविषयी काय सांगाल? कारण आजपर्यंत ओपनचे मैदान बघितले, पण पहिल्यांदा आदत आणि दुसा एकत्र मैदान होतंय, त्या मैदानाविषयी.
हो, कारण आदात आणि दोषाचा पहिल्यांदा असं महाराष्ट्रातलं टॉपचा मैदान होणार आहे.
हां हां.
याच्या दोघर होईल बी नाही मैदान आणि होणार पण नाही. दादानं जे निर्णय घेतला तो चांगलाच घेतला, कारण याच्यात गोरगरिबांचा बराच फायदा झालेला आहे.
बर. कसा फायदा झाला नेमका?
म्हणजे खरेदी विक्री भ भरपूर जणांच्या झाल्या <clears throat> हे वर्षा दोन वर्षात नाही.
आपल्या भागातून किती खरेदी झाली असेल बरं?
आपल्या भागातून जेवढे टॉपचे नंदी पळत होते आदात दोषी सगळ्याचे खरेदी विक्री झाल्या तिकडं
हम्म हम्म हम्म. बर. या केवळ मैदानासाठी लोकांनी खरेदी केली.
याच मैदानासाठी फॉर्च्युनरच्या.
हां, म्हणजे आज बैलगाडा क्षेत्र.
हा, कारण दादांना ते निर निर्णय घेतला ना, ते मला एक नंबर आवडला ते निर्णय.
हां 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 हां.
बाकी काही असू द्या, पण गरिबांचा भरपूर फायदा.
का आवडलं तुमचा ब- राजा दुष्यत?
नाही नाही, राजाचं काही नाही, आपलं काही आपण ओपनमध्येच खेळणार होतो, तसातला विषय नाही. राजा आपण आदातला आणि दोषाला आत्तापर्यंत पळेला नाही, कारण ओपनलाच बैल पळेले आपण आत्तापर्यंत.
हम्म हम्म. बर.
हा
तुमच्या राजानेच ती सुरुवात करून दिली खरेदी विक्रीची.
हा, तर राजापासून बी झाली, कारण राजाचा विषयच नाही, मैदानाच्या मुळं तेवढी खरेदी विक्री झाली.
हम्म. अंदाजे किती रक्कम असेल बरं? किती साधारण कोटी दोन कोटीची उलाढाल झाली असेल मराठवाड्यात?
कोटीच्या हिशोबातच समजा कोटीत काहीच नाही, लई यात ते सांगू शकत.
हां. तुम्ही किती व्यवहार केले?
हां, बरेच दोन चार व्यवहार झाले, लई बरेच खरेदी विक्री झाले.
तुम्ही किती व्यवहार केले? हां. टॉपचे झाले का?
हा
तुम्ही पण वासरं बघायला गेले होते का?
हा, बघितले ना वासरं आपण बी एकदम, काही नाही जमलं आपलं.
मग? अच्छा.
हां,
आता इतके दावणीला असून सुद्धा तुमची अपेक्षा म्हणजे पोट भरत नाही हो तुमचं.
आता चालू राहतं आता काय, आदात पाहिजे एखादा टॉपला पाळणारा.
बरं बरं. आता याच्यातले किती अं, बैल दिसणार आहे आपल्याला नऊ तारखेच्या मैदानात?
याच्यातले आपले वजीर आणि राजाच पळताना दिसणार,
आणि अं, छोटा राजा सम्राट
छोटा राजा सम्राट ते पण राहतील सगळे.
कसं नियोजन लागलं? कारण अं, राजाला आता दोन मालक आहे, सौरभ शेठ कामठे आणि शाकीरभाई पठाण.
हो हो
तर ह्या दोन नावाचा अं, म्हणजे हे दोन मालक आहे राजाला आता.
हो, आता दोन्ही नावान बैल पाळणार आजपासून.
हां.
हा,
तर त्याला अं, पैरा करण्यासाठी पण आता तुम्ही वैयक्तिक एकटे नाही.
नाही आता त्याला विचारूनच करणार आपल्याला, असं आपण स्वतः नाही निर्णय घेऊ शकत.
हां. झालं का नियोजन? मग आज जवळपास तीन तारीख आहे माझ्या मते.
हा, नियोजन झाल्यासारखंच आहे.
झाल्यासारखं आहे. बरं. कशात पळेल नेमकं?
चांगलेच टॉपमध्ये दिसणार पळताना.
टॉपमध्येच दिसेल.
हो.
बरोबर. राजा दुसरा आहे आणि त्याच्यामुळं त्याचा टॉपचा पायरा हा किती दिवस झाले तरी पायरा होऊन?
पायऱ्याचं काय आत्ताच झालेलं आहे, लय जास्त दिवस नाही झाले.
वजीर?
ओजीरचा बी आता हे दोन तीन दिवस झाले तेव्हाच झाले पायरे.
हां हां.
हम्म.
आणि सम्राटचा?
सम्राटचं पण झालं आता, हे दोन दिवसातच झाले सगळ्याचे पायरे.
बरं.
हम्म.
वजीर कुठल्या पैरे तुम्ही ओपन करणार नाही यावेळेस, काय कारण? प्रत्येक वेळेस सांगून द्या आता पैरा तुम्ही.
ओपननी आता गुप्तीतच ठेवायचे पायरे सगळे.
हां. <laughs> ओपन केला ना काय फरक पडतो माहिती कळालं तुम्हाला?
हा. नाही नाही, ओपनचा तसा काही विषय नाही, पण चांगलं आहे.
हां हां. आता वजीर बघितला मित्रांनो, तो वजीर पण जोशमध्ये चांगला शाकीर भाई.
हो.
आणि राजा तर आहेच, राजा आपण बघतोय फुल जोशमध्ये, फुल तयारी ते.
हम्म. हो.
काय वाटतं, कसं वाटतं मैदानाविषयी?
तर काहीतरी करणार राजा बी, काय विषय नाही.
हां.
आता बैल चांगलंच कंडिशनला आहे आता.
सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा चालू आहे की फॉर्च्युनर संभाजीनगरला जाणार.
हो.
आता जवळपास वर्षभराचा कालावधी बघितला तर वर्षभरामध्ये
संभाजीनगर संभाजीनगरचे आणि जालन्याचे सगळे खरेदी विक्री तिकडंच झाल्या.
हां म्हणजे इकड तिकडच्या एखाद्या बैलाने जरी घेतला नंबर तर तो खरेदी विक्री इकड खरेदी इकडचा झालेला आहे संभाजीनगरचा.
हां. हा, त्याच्यात हिस्सा राहणारच, म्हणजे इकून गेलेला नंदी असू द्या, कोणता असू द्या, पण संभाजीनगरचाच नंदी राहणार.
आणि हां हम्म, हम्म. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय अपेक्षा आहे? प्रत्येकजण आज गाडा मालक गुलालासाठी झटतोय आणि इतकी मोठी तयारी आज गटात जरी गाडी गटपात झाली तर टू व्हीलर ठेवलेली चंद्रहार पाटलांनी.
हो. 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 मैदान एक नंबर होणार ते, फार चांगलं मैदान राहणार.
हां. राजा गेला का हो मालकाच्या घरी, सौरभ शेठच्या घरी गेला पैलवानांच्या?
नाही, आता राजा गुलाल करूनच जाणार त्याच्या घरी.
बर, तसं का पाठवणार नाही?
हां. हां, आपली इच्छा आहे अशी का गुलाल करूनच जायचं तिथं, गुलालमध्येच न्यायचं बैल घरी.
हां. फोन येतो का सौरभ शेठचा?
हा, फोन चालू राहते ना.
अच्छा.
हां.
राजाला राजाची फिटनेस वगैरे आता कसं आहे, अर्धा अर्धा मालक आहे राजाला, त्याच्यामुळं विचारपूस होती.
हां. हम्म.
पायऱ्याविषयी कसं कोणाचं नियोजन झालं? पृथ्वी दादा, तुम्ही, सौरभ शेठ सगळे एकत्र मिळून?
तर पुरती दादानच करेल पायरा.
दादानीच केला.
हो.
दादा सुरुवातीपासून राजामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि तुमचे आणि पृथ्वीदादाचे संबंध पहिल्यापासून चांगले असल्या कारणानं आज कुठेतरी दादा अं, राजामध्ये जास्त इंटरेस्ट घेताना दिसत आहे.
हो.
शाकीर भाई, कसं सांगाल नेमकं मैदानाचं सांगा थोडक्यात स्वरूप तुमचं, तुम्ही कधी जाणार मैदानाला?
मैदानात एक दोन दिवस अगोदरच जाऊ, मैदान मोठं आहे, थोडा पण तिथं आराम व्हायला पाहिजे बैलाला.
बर. या हां हां.
हम्म.
सगळेच बैल काढणार आहे मग, म्हणजे एकत्र जाणार आहे?
हा, सगळेच जाणार. हा, एकत्रच जाणार, म्हणजे दोन तीन गाड्या राहतील पण सोबतच जातील सगळे.
या याच्या व्यतिरिक्त अजून एक चर्चा मोठ्या प्रमाणात उठलेली आहे. राजाची जेव्हापासून खरेदी झाली तेव्हापासून त्याचं हे पहिलंच मैदान म्हणावं लागेल की त्या मैदानामध्ये चांगल्या पायऱ्यात तो पळताना दिसेल.
हा हा हा
आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून एक चर्चा अशी होती की राहुल दादांचा मथुर आणि राजा ही गाडी ह्या मैदानामध्ये पळायला पाहिजे अशी प्रेक्षकांची इच्छा होती.
हम्म. हो.
काय वाटतं?
आता दिसनच पळताना फॉर्च्युनरच्या मैदानात कोणच्या गळ्यात पळण सगळ्याला कळण खाली जा टायमिंगला.
बर बर म्हणजे ते पण अनभिज्ञ आहे समजा, असं सांगू नाही शकत तुम्ही की पायरा तो कुठला फिक्स आहे.
हा नाही. हा
म्हणजे अशी शक्यता पण असू शकते की दादांचा मथुर आणि राजा एखाद्या वेळेस पळू शकते गाडी.
हम्म. पळणार ती पण गाडी पळणार.
कधी पळणार? आता पळणार का पुसेगावला?
ते आता कमेंटमध्ये सांगा तुम्ही राजाला कोण पायरा राहणार, मी सांगू शकत नाही.
बर
याच्या अगोदर सांगितले सगळे तुम्हाला, पण तुम्हीच सांगा कमेंटमध्ये.
बरं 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 आज आज मित्रांनो, आज मंडळी, आज पहिल्यांदा शाकीर भाईने कुठली तरी फरमाईश ठेवली असेल.
हा
आजपर्यंत प्रत्येक पायरा म्हणजे अंधश्रद्धेला खतपाणी घालून प्रत्येक पायरा शाकीर भाईने ओपन करून सांगितला की राजा ह्या बैलात पळणार. पण आज पहिल्यांदा शाकीर भाईने काहीतरी मागितलं आणि काय मागितलं तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की राजा कुठल्या बैलामध्ये पळणार, कुठल्या बैलामध्ये त्याचा पायरा झालेला असेल, टॉपचा असेल की सर्वसामान्य असेल, कुठल्या बैलामध्ये नेमकं.
कोणता असा ना आता ज्याचं साक्षीत निघला तो बघू आता काय कळतं.
हां बरं, चला आम्ही पण तुम्हाला पायरा विचारणार नाही.
हा
आणि तुमचा राजा
कमेंटमध्येच सांगतील पब्लिक भरपूर.
शंभर टक्के आपल्याला ह्यावेळेस ह्यावेळेस पब्लिककडनं अपेक्षा आहे की लोक काय सांगतात त्याच्यावर बघू आपण की कोणाचा गेस खरा ठरतो.
हा कोण राहीन पळताना. हम्म. हो हा
वजीरचा आणि सम्राटचा पायरा काय काय असेल?
त्याचा पण चांगलाच पायरा राहणार.
अच्छा, कोणा आदतमध्ये?
ते सम्राटांनी ओजीर दोन्ही आदातला पळणार आहे. हा हे दुशाल पळणार.
दोन्ही आदतला आहे. बर, बाकी chimnya तुमच्या गोठ्यावर नाही आहे पण तरी पण चिमण्याचा
हम्म. हा हे चिमण्या पण आपल्या भावापाशीच राहतो.
हां
हा ते पण दुशाल पाळणार आहे.
दुशाला पाळणार आहे.
हम्म.
चालतं. फिटनेस सगळ्यांच्या चांगल्या आहे का शाकीर भाई?
हा ओके मध्ये आता सगळे बैल.
आता राजा आणि वजीर तर बघतोच आपण. वजीर माझ्या मते राजापेक्षा पण जोशमध्ये जर बघितलं तर वजीर आहे.
हा
फिटनेस जवळपास चांगले आहे. आता यांच्या खाण्यापिण्यात तुम्ही बदलाव करता का काही मैदानावर? आता इतकं मोठं मैदान करताय तर खाण्यापिण्यात बदलाव करता काही?
हम्म. नाही आता मेहनत तर घेणारच ना, एवढे मोठे मैदान लागले आणि त्याच्यावर मेहनत घेतली आपण तर तरच आपल्याला यश भेटणार आहे.
हां, फेरे वगैरे चालू आहे का?
हा फेरी ते चालू आहे.
कधी फेरा घेतला होता राजाचा?
आता दोन दिवस झाले राजेश फेरा काढायला, ह्याच्या अगोदर पण काढला होता.
बरं बरं.
हम्म.
एक अजून एक प्रश्न होता भैया, चिमण्या आणि राजा किंवा वादळ आणि राजा ही गाडी पण पळताना दिसेल असं बऱ्याच जणांचं म्हणणं होतं.
हम्म. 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 हो आता सगळेच कमेंटमध्ये सांगणार ते कळण कोणच्या सोबत पाळणार आणि ज्याचं खरं निघलं ते बघू आता कोण काय काय बोलणं आहे सगळ्यांचं.
बरं बरं, चला नक्कीच नक्कीच अपेक्षा राहील. आणि मी तरी म्हणतो प्रेक्षकांच्या ज्या पद्धतीने कमेंट येत होत्या की राहुल दादांचा मथुर आणि राजा पळायला पाहिजे, ह्या मैदानामध्ये फॉर्च्युनरच्या मैदानात तुमचा पायरा असो नसो, पण माझी एक विनंती राहील की पुसेगावच्या मैदानामध्ये ही गाडी कुठेतरी पळताना दिसायला पाहिजे, अशी माझी तरी इच्छा आहे की पुन्हा एकदा राजा आणि मथुर बघायला आवडेल.
हम्म. हो, हे याच्यानंतर जे जेव्हा बी झाले ना नियोजन मैदानाचे तेव्हा शंभर टक्के सांगणार तुम्हाला कोणताही पायरा.
हां,
पण या मैदानात तुम्ही पब्लिकच सांगणार सगळी कमेंटमध्ये. उजीर.
शंभर टक्के शंभर टक्के. आणि तुम्हाला सगळ्यांकडनं शुभेच्छा असतील, महाराष्ट्रातील गाडा मालकांकडनं, प्रेक्षकांकडनं, तुमचे चाहते असतील वजीरचे, राजाचे, यांच्या सगळ्यांकडनं तुम्हाला शुभेच्छा असेल. आणि काहीतरी कारनामा करून या. राजा आणि सम्राट ही गाडी जेव्हा जेव्हा पळाली, या गाडीने एक इतिहास केलेला आहे आणि ती गाडी तुम्ही पळवत नाही त्याच्यावर पण बऱ्याच चर्चा होत्या, का पळवत नाही गाडी, तो पण प्रश्न पडतो लोकांना.
हो,
आता नेमका आता लोक सांगतीलच कमेंटमध्ये, पण एक तुम्ही वेगळा धप्पा देता का काय, हा पण एक पेच राहील. त्याच्यामुळे शुभेच्छा असेल शाकीर भाई तुम्हाला.
तर धप्प्याचा विषय सांगू शकत नाही आपण, कोण पण देणार तिथं धप्पा, आपणच नाही.
हां, काय वाटतं जाता जाता थोडक्यात सांगा. सर्वसामान्य आज ठीक आहे, ओपन आदत आणि दुसरा हे मैदान लागलं म्हणून ठीक आहे, पण जर ओपनचं मैदान असतं तर कुठल्या गाडीने त्या ठिकाणी एक नंबर केला असता, अंदाजे सांगा.
हो, कारण आता चालू रनिंग तर घोटानी चिक्केच पळू राहिली, कारण ती गाडी कुठं लॉबी झाली काय झालं तवाच मार खाती ती गाडी, तशी पळून मार खात नाही ती गाडी.
हम्म, या गाडीने एक नंबर केला असता. हां हां,
त्याच गाडीनं माझ्या हिशोबानं काहीतरी केलं असतं.
घोट आणि चिक्याने.
ठीक आहे.
एक सर्वसामान्य प्रेक्षक म्हणून तुम्ही हे उत्तर दिलेलं आहे, म्हणजे तुमच्या मनातली इच्छा सांगितलेली.
हो, हां, कारण ते दोन्ही नंदी टॉपमध्ये एक दुसऱ्याला दोन्ही एकमेकाला कोणतंच कमी नाही, ज्याला आणलं ते बैल पाहतो.
आता इथं काय वाटतं आदत आणि दुसऱ्यामध्ये? हां हां,
त्या हिशोबानं आजच्या चालू कंडिशनला टॉपला गाडी तिची ओपनच्या हिशोबानं.
आदत आणि दुसऱ्याला काय वाटतं अंदाजा, एक प्रेक्षक म्हणून सांगा, मालक म्हणून नाही.
आदात आणि दुशाला एक कोणताच बैलगाडा मालक सांगू शकत नाही का टॉपला कोणती पळणार.
हां हां, बरं,
हा, कोणी काही पण करू शकतं तिथं.
नक्कीच मैदान मोठं आहे, त्या मैदानाची इच्छा आणि आतुरता सगळ्यांना लागलेली आहे.
हो हो,
त्या मैदानामध्ये तुम्ही पण काहीतरी करावं आणि जशा लोकांची इच्छा आहे की फॉर्च्युनर तर संभाजीनगरलाच जाणार, असं काहीतरी घडावं याच शुभेच्छा देतो. धन्यवाद शाकीर भाई.
कारण आपल्या नशिबात असेल तर शंभर टक्के भेटणार.
शंभर टक्के.
हा,
सगळ्यात मोठं ज्या माणसाचं या बैलावरती प्रेम आणि या बैलासाठी ज्या माणसाने धडपड केली असे पैलवान सौरभ शेठ कामठे यांच्या मनातली इच्छा पूर्ण झाली पाहिजे. त्यांच्या आईच्या डोळ्यातले अश्रू आणि त्यांच्या डोळ्यातल्या अश्रूची कुठेतरी किंमत फेडायचं एक तुम्हाला चान्स आहे, गोल्डन चान्स आहे आणि तो या मैदानाच्या निमित्ताने पूर्ण व्हावा याच शुभेच्छा देतो.
हो,
धन्यवाद.
धन्यवाद.